मराठा प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस फायनलमध्ये जाऊन एम एस ब्लास्टर मनोज शिंदे यांच्या टीमने पहिला क्रमांक पटकावला. सलग दोन वर्ष मराठा प्रीमियर लीग म्हणजेच एम पी एल विजेता एम एस ब्लास्टर मनोज शिंदे. अंतिम सामना माँसाहेब राजमाता जिजाऊ यांच्या गीताने व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने सुरुवात करण्यात आली. वीस फेब्रुवारीपासून ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हा मराठा प्रीमियर लीग सामना चालू राहिला. यामध्ये एकूण दहा टीम सहभागी झाले होते. यापैकी एस एम ग्रुप सागर माने व एम एस ब्लास्टर मनोज शिंदे यांचा अंतिम सामना अगदी इंटरनॅशनल मॅचेससारखा संपन्न झाला. यावेळी नाणेफेक एस एम ग्रुपने जिंकला व सुरुवातीला गोलंदाजी घेतली, तर फलंदाजी एम एस ब्लास्टर या टीमने घेतली. य एम एस ब्लास्टरने सहा षटकांच्या खेळामध्ये शेहेचाळीस धावा काढून एस एम ग्रुपला खेळण्यास संधी दिली. एस एम ग्रुपचे पाच सामने जिंकून फायनलमध्ये पोचले होते, पण एम एस ब्लास्टरने त्यांना शेहेचाळीस धावा करण्यासाठी पळताभुई थोडी केली. चौदा धावांचे अंतर ठेवून हा सामना एम एस ब्लास्टर यांनी जिंकला. एम एस ब्लास्टर या याचे मालक मनोज शिंदे, तर कॅप्टन अथर्वे असर अथर्व अस्वले, व्हाईस कॅप्टन सुरेश जाधव, तसेच केतन सूर्यवंशी, सोहम पवार, आदित्य चव्हाण, रोहित कादंबरी, जितेंद्र आहेर, पृथ्वी खामकर, सूरज निंबाळकर, अक्षय बाबर, ओमकार शिंदे, नितीन गायकवाड, ओमकार सावंत या सर्वांच्या एकजुटीने, जिद्दीने हा फायनलचा सामना जिंकून प्रथम क्रमांकाचे पंचवीस हजार रुपयाचे बक्षीस मिळवले. एम एस ब्लास्टर यांनी मागील वर्षी दोन हजार चोवीसला सुद्धा मराठा प्रीमियर लीग जिंकून पहिला क्रमांक मिळवला होता. सलग दोन वेळा फायनलमध्ये खेळून पहिला क्रमांक मिळवून मराठा प्रीमियर लीगचा इतिहास घडवला आहे. यावेळी एस एम ग्रुपचे मालक सागर माने व त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी हा फायनल सामना हरल्यानंतर अगदी आपलीच टीम जिंकल्यास असल्यासारखे मन मोठेपण दाखवत त्यांच्याशी हस्तांदोलन करून अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. यामुळे असे दिसून आले की खेळ हा खेळ असतो, पण कोण जिंकतो तर कोण हरतो हे न पाहता माणुसकी व आपली मैत्री जपण्याचे कार्य सागर माने यांच्यासह त्यांच्या सहकार्यांनी दाखवले. या सामन्यांना योग्य दिशा देण्याचे कार्य दोन्ही अंपायरनी आपले कार्य चांगल्या प्रकारे बजावले. दोन्ही संघाची सर्वत्र चर्चा होत आहे. हा फायनलचा दोन हजार पंचवीस एम पी एल पाहण्यासाठी महिलांनी महिलांची, पुरुष व तरुण मित्र मंडळांची मोठी गर्दी होती. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.